तर नमस्कार मंडळी, आज गणूभाऊच्या फार्म हाऊसवरती आलोय, गोट्यावरती आपण. हे बघू शकता गणूभाऊचा गोटा. हे बघा त्यांचे घरचे घोडे, पाळीव घोडे
विक्रीचे.
विक्रीसाठी का?
हा,
बरं, या बच्च्याची लई चर्चा झाली ती मागच्या व्हिडिओमध्ये.
एकच घोडा आहे.
तर हे बघू शकता तुम्ही, किती महिन्याचा आहे गणूभाऊ?
दोन महिन्याचं आहे ना.
दोन महिन्याची आहे का?
हम्म.
दोन महिन्याचा बच्चा आहे बघा, एकदम पॉवरफुल आहे. हे बघा देवमान वगैरे आहे का तिच्यावर?
देवमान बिमान सगळं आहे ना.
हे बघा देवमान हाय,
देवमान आहे, काळा टिक्का आहे,
काळा टिक्का आहे ना पूर्ण क्लिअर कट. हे बघा टिक्का वगैरे बघा, हे भवरे बिवरेवरचे सगळे ओके.
सगळं ओके. हम्म.
हे बघा
बडा वायर आहे
हम्म.
कंटा पाहू द्या.
बडा भाऊ का बरं गाडी
कंठ दिसत नाही आहे, देवमान दिसतंय बाळ केसामुळं.
हम्म केसांमुळे अजून केसच गाळता येईल ते.
हम्म.
त्याची आई काय ती
हम्म. आई आहे ना.
आई आहे का?
हम्म.
हे बघा एकदम पॉवरफुल बच्चा आहे. कान कान बघा त्याचे कान, हाय
प्युअर मारवाड बच्चा आहे ना.
कसे कान फिरवतो बघा. टिक्का बघा कसा क्लिअर दिसतोय. कुठं नाव ठेवायला जागा नाही का हो त्याला?
हम्म. चारी पाय काळे.
चारी पाय काळे, अजून केसच गाळतोय तो.
हम्म.
हॅलो, अरे तो घोडा सोडला का आपले एक टन आहे ना ते भुस्सा घेऊन ये.
आय फिरवा त्याला थोडं.
एक टन भुस्सा घेऊन ये आपला. काय नाही मग काय भाडे देऊन टाकून तुला यायला लावडे. अरे तू कुठून बी जाय पण तिकून जायचं तर घेऊन ये, भाडं देऊन टाकतो तुला असं.
गणू काय वापर सांगायची शेवटी?
काय एकावन्न हजार रुपये सांगते
हा मग घेऊन ये एक टन चोकरचे गोणे घेऊन ये आपल्या आता बडा भाऊ.
एकावन्न हजार लोक म्हणते, एकावन्न हजार रुपयात पंधरा हजार असं तसं नाटकं करते लोक लई.
लोकांचं काय हो?
पंधरा हजार रुपये शेळी तरी भेटते का दादा? तुम्ही कमेंट करते ते घोड्याचं घोड्याचं पिल्लू आहे ते, काय नाद करते त्याचा तुम्ही?
अरे तिकडं आम्ही जर घ्यायला गेलो राजस्थान मध्ये, आम्ही जर समजा मागितलं पंधरा हजार, ते लोक काय म्हणते फक्त घोडीवर घोडा खोलायचे वीस हजार दिले, पंचवीस हजार दिले, त्यांना काय बोलणार आपण तिथे याला सांग.
हां बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
लोक म्हणता पंधरा हजार रुपये कोण देणार नाही असं तसं. अरे तो घोडा आहे तो.
आता लोकांना म्हणा फिरून या जाऊन तिकडे, तेव्हा कळल म्हणा तुम्हाला काय आहे काय नाही.
एवढं चिपेस्ट मार्केट, एवढं मार्केट सोडून दुसरा कोणता चिपेस्ट मार्केट नाही एवढ्या कमी रेटमध्ये.
माल एवढ्याला येतो ना तो कुठंच येत नाही.
हां
दर हप्ते नवीन माल येतो, नवीन घोडे येतात.
द हा दर हप्त्याला येतोय ना, तसं बाकीचे लोक सांभाळून ते असे सणावाराचे बाजार वगैरे करता.
मग आता सारंगखेड्या म्हणलं तर पुरा उरेल फिरेल माल येतो आजूबाजूचा, येवल्याचा, इकडचा तिकडचा, फेल पाल होईल घोडे.
हां हां हां
तिकडे कुठं फ्रेश माल येतो सारंगखेड्या.
आणि लोक म्हणते तुमच्या का फेल माल येतो म्हणे. अरे दर हप्त्याला माल आणतो अण्णा आम्ही. विषय असा आहे, दर हप्त्याला माल आणायचं म्हणजे काय, किती फेल होणार आहे माल असं बी? हां, फेल होऊन किती माल फेल होणार आहे? या साऱ्या तिकडल्या गाड्या वगैरे गुजरात राजस्थानवरून माल आणताय. आणि राहिला विषय किमतीचा, पंधरा हजार रुपये अरे बकरीचा बच्चा भेटत नाही. तुम्ही काय जो शौकीन आहे ना त्याला माहिती काय रेंज वगैरे काही नाही. हे रिकामचोट लोक कमेंट वगैरे करतात, घ्यायचं काही नाही काही नाही, रिकामा फोन करतात येड्यात काढी ते केवढ्याला द्यायचं आणि काय द्यायचं. या बा एक्कावन्न हजार रुपये आम्ही सांगितले का एक्कावन्न हजार तुम्ही आम्हाला देणार नाही आणि समोरचा पण काही एक्कावन्न हजार रुपयात घेणार नाही. ज्याला घ्यायचा राहतो तो बरोबर रेंज वगैरे करतो, काही किती सांगायची किती नाही,
गणे मामा को लेके आता पकडणे.
बाकी काही विषय नाही. या गाडी कधी उतरली ती घ्यायची का नको?
सोमवारच्या दिवशी उतरले होते ना.
सोमवार दिवशी उतरली ना. अजून वातावरणाची इकडलं त्याला टच होतं आहे अजून.
हम्म. हम्म.
मस्त बच्चा आहे, बघू शकता तुम्ही. पुरा काळा आहे अजून, तो केसच घालतोय, पुरा क्लिअर कट काळा होईन, टिक्का आहे सफेद डोक्यावरती. देवमान वगैरे केरे क्लिअर आहे, कंठामन पण आहे त्याला, आहे ना कंठामन काय आहे ना आहे.
कंठ बी ना.
वा भवरा बघा डोक्यावरचा, बाल भवरीत तर क्लिअर आहे, जे कान मस्त फिरवतो तो हाय त्या बा.
हे बा, प्युअर मारवाड आहे.
प्युअर मारवाड आहे परत, दोन महिन्याचाच बच्चा आहे. बरं चला, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघू शकता तुम्ही गणू भाऊचा गोटा. जर चक्कर झाला यावलेला तर नक्की या.
या.